दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये शिस्त अत्यंत महत्त्वाची आहे. या शिस्तीमुळेच आपल्या जीवनाला आकार येतो, असे विचार जेल रोड पोलीस स्टेशनच्या एपीआय ज्योत्स्ना भांबिष्टे यांनी मांडले. सोलापूरच्या पूर्व भागातील माणेकरी शिक्षण संकुलामध्ये विद्यार्थ्यांना कायद्याविषयी मार्गदर्शन त्यांनी केलं. यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी व्यासपीठावर मुख्याध्यापिका सुजाता मुनकंपल्ली, मुख्याध्यापक संतोष फरड, एएसआय देविदास वाल्मिकी उपस्थित होते. भांबिष्टे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या पुढे म्हणाल्या की समाजामध्ये जशी चांगली वृत्ती दिसून येते तसंच वाईट वृत्ती सुद्धा असते. वाईट कृत्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस सदैव तुमच्या पाठीशी असतात. तुम्ही समाज जीवनामध्ये कसे वागता याला अत्यंत महत्त्व आहे. पोलिसांची भीती तुम्हाला विनाकारण वाटू नये, परंतु जर तुम्हाला कोणी विनाकारण त्रास देत असेल तर लगेच कळवावं, असंही त्या म्हणाल्या. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय निश्चित करावं. हिऱ्याला आकार देताना त्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. त्यामुळं विद्यार्थी जीवनामध्ये आनंदाने अभ्यास करा, पुढील जीवन यशस्वी होईल, असंही त्या म्हणाल्या.
आपल्या समोर येण्याचं कारण असं आहे की सोलापूर पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस काका आणि पोलीस दिदी या उपक्रमाअंतर्गत आपण शाळांना व्हिजिट देत आहोत. तसंच मुलांशी संवाद साधायचा प्रयत्न करतोय आपण, की जेणेकरून भविष्यात काही घटना घडू शकतात त्या त्या टळता येतील, टाळता येतील. काही गोष्टी अज्ञातपणे आपल्याला माहिती नसतात, अज्ञानापोटी आपल्याकडून काही चुका होतात किंवा काही गोष्टी घरातल्या मोठ्या माणसांना सांगावयाचं राहून जात आहे, ते न सांगितल्यामुळं आणखीन मोठ्या गोष्टी घडत राहतात. तसं काही होऊ नये, अनुचित घटना घडू नयेत, मुलांचं शैक्षणिक जे वर्ष आहे ते चांगलं चालावं, त्यांना शैक्षणिक बाधा येऊ नये, यासाठी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नसतात की जे आपण घरी सांगितलं पाहिजे का नाही सांगितलं पाहिजे, किंवा गुड टच काय आहे, बॅड टच काय आहे, सार्वजनिक जगात जगत असताना माणसं कसं वागतात हे बऱ्यापैकी तुम्ही पिक्चर बघून तुम्ही अनालायसिस करतात सद्यस्थितीला, पण ते तसं नाही आहे. प्रत्येक वेळेला परिस्थिती वेगळी वेगळी असते, बरोबर? तर 5 ते 7 मिनिटात तुमच्याजवळ पोलीस येतात. काही वेळेला आपण शाळेतून घरी जात असताना मुलींच्या मागं एखादा टवाळका मोठा मुलगा लागला, असे प्रकार घडतात ना. पण तुम्ही घाबरून सांगत नसाल तर आसपास जाणारे काका त्याचा मोबाईल नंबर घेऊन तुम्ही 112 डायल करा आणि कुठे आहात ते सांगा, तिथपर्यंत किंवा त्या लोकेशनवर पोलीस पोहोचतात तुमच्या मदतीला. काही वेळेला आपण सांगत नाही काय आहे, घरी कधी कधी सांगितलं तर आई काय म्हणते, सोड, लक्ष देऊ नको, वाट बदल म्हणतात, बरोबर आहे का? मोठी आई काय म्हणते घरामध्ये, तू तुझा रस्ता बदल, बरोबर आहे ना? पण किती असे सारखे रस्ते बदलणार आपण? रस्ते बदलण्यापेक्षा आपण त्यांना सामोरं जाऊन समोरच्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं योग्य योग्य राहील ना? बरोबर आहे ना? तर शाळेतून घरी जाताना किंवा मार्केटमध्ये जात असताना, प्रवास करत असताना अनावश्यक व्यक्ती तुम्हाला कोणी बॅड टच करत असेल किंवा काही बोलत असेल, काही हातवारे करत असेल, तर तुम्ही पोलिसांना संपर्क करा.
यावेळी सूत्रसंचालन लेखराज कोनापुरे यांनी केलं, तर संजय कुलकर्णी यांनी आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.